माझं नाव पोपट कृष्णा उतळे. जय आदिवासी, जय बिरसा मुंडा, जय तंट्या भील. सर्वांच्या अभिवंदन करून मी आदिवासी समाजाचा जुना कार्यकर्ता आणि जुना नेता आहे. माझे वय आज 78 वर्ष चालू आहे, पण आत्तापर्यंत ज्या पूर्व पट्ट्यातले जे खासदार आमदार झाले त्यापैकी निवृत्ती शेठ शेरकर ज्या वेळेला खासदार होते त्यांचा प्रचार आम्ही पश्चिम पट्ट्यात केला आणि पश्चिम पट्ट्यात प्रचार करून त्याला आम्ही निवडून आणला, खासदार बनवला. पण त्यांनी नंतर कारखाना काढला. कारखाना काढल्यानंतर त्यांनी पूर्व पट्ट्याचे शेअर गोळा केले आणि त्या लोकांना सभासद करून घेतला. पण मावळ पट्ट्यातला, पश्चिम भागातला, आदिवासी भागातला एकही सभासद केला नाही. आणि आजपर्यंत कुकडेश्वराच्या मंदिराचं जे काही साखर, जे काही ऊस उत्पादक आहेत त्यांचे पैसे त्यांनी त्याच काळापासून कापायला सुरुवात केली होती. पण ते पैसे कुकडेश्वराच्या नावाखाली त्यांनी काय त्या कुकडेश्वराचं मंदिर केलं नाही. आणि आजही त्यांच्याजवळ किती कोटी रुपये असतील मला सांगता येणार नाही, पण त्या कुकडेश्वराचं जे पैसे आहेत ते आजही कारखान्याच्या ताब्यात आहेत. आणि आजही त्या शेरकर कंपनीना त्या कुकडेश्वराचा जो पैसा असेल तो त्या आदिवासींच्या ताब्यात द्यावा, नाही तर ते मंदिर करून द्यावा, नाही तर मावळ पट्ट्यामध्ये तुम्ही यायचं नाही. हे सर्वांच्या आणि या आमच्या बहुजन पार्टीच्या आणि या आदिवासी पश्चिम पट्ट्याच्या सर्वांच्या सहकार्याने आणि सर्वांच्या पाठिंब्यानं आज देवराम शेठ लांडे आम्ही आमदारकीला उभा केला आहे. म्हणजे आम्हाला बहुजन समाजाचा, पश्चिम पट्ट्याचा आणि सगळा वंचित बहुजन आघाडीचा आमच्या मागं पाठिंबा आहे. आणि आम्ही त्यासाठी देवरामसाठी आमदार केला. आजच देवराम शेट्टी आमचा आमदार झाला हे मी जाहीर करून टाकतो. जय हिंद, जय भीम, जय आदिवासी, जय बिरसा, जय तंट्या भील, जय बिरसा आणि जय शिवराया, जय महाराष्ट्र.